SM high school व ज्युनियर कॉलेज मालगाव येथे पदपूजा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. शैक्षणिक मंडळ मालगाव संचलित SM high school व ज्युनियर कॉलेज मालगावमध्ये शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी शैक्षणिक मंडळ मालगावचे अध्यक्ष श्री विजयकुमार पाटील सर, चेअरमन बाबासाहेब अण्णा बरगाले, सचिव श्री विनीत पाटील व सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनातून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आई वडिलांचे पदपूजन करून अभिनव उपक्रम संपन्न केला. विद्यार्थ्यांमध्ये आई वडिलांविषयी आदर, मान सन्मान वाढावा तसेच भारतीय संस्कृतीचे व संस्काराचे जतन केले जावे यासाठी पदपूजा हा उपक्रम घेण्यात आला. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनातून शेकडो विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे पदपूजन विधीपूर्वक केले. पदपूजनानंतर महिला पालकांसाठी संगीत खुर्ची कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे विद्यालयाचे कार्यप्रवण मुख्याध्यापक श्री SG Koshti sir, पर्यवेक्षिका सौ MS Rayanavar madam तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले. गेले 2 वर्ष हा उपक्रम शाळेत राबवला गेल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये मोठा बदल दिसून येत असल्याचे सर्व पालकांनी मत व्यक्त केले. हा उपक्रम प्रत्येक वर्षी घेण्यात यावा असेही काही सुज्ञ पालकांनी सुचवले व विद्यालयाचे मनपूर्वक अभिनंदन केले. या कार्यक्रमासाठी मालगाव पंचक्रोशीतील शेकडो नागरिक उत्साहाने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ GV Mane madam यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री VP Narde sir यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारे यांनी.
नमस्कार, Sangli Digital मीडियामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत SM high school junior college Malgaon या ठिकाणी. तर या ठिकाणी जो काय पदपूजा औक्षण सोहळा हा कार्यक्रम पार पडत आहे, तर याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत की या पदपूजा औक्षण सोहळा हा कार्यक्रम कोणत्या प्रकारे नियोजन आज केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित आहे याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत खास करून जोडणार आहेत SM high school junior college मालगावचे मुख्याध्यापक कोष्टी सर. तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की या ठिकाणी जो काही कार्यक्रम आज राबवलेला आहे या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश काय आहे आणि कोणकोणते व्यक्ती प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. Sangli Digital मीडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आज जो काय पदपूजा औक्षण सोहळा आज जो काय कार्यक्रम पार पडला याबद्दल अधिक माहिती तुम्ही काय सांगू शकाल की ह्या कार्यक्रमाचं महत्त्वाचं कारण काय आहे, उद्देश काय आहे?
आज शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी आमच्या विद्यालयामध्ये पदपूजा आणि औक्षण सोहळा याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. गेल्या वर्षी देखील या पाचवीच्या वर्गाचं पदपूजन माता पिता पालक पदपूजा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेनं जर विचार केला, गेल्या वर्षी जवळजवळ एक 100 पालक उपस्थित होते. आज जवळजवळ माता पिता पालकांची संख्या जर विचारात घेतली तर 200 पालक, माता पिता पालक या ठिकाणी पदपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक विजयकुमार पाटील सर, चेअरमन बाबासाहेबांना बरगाले सर, त्याचबरोबर सचिव विनीत पाटील सर आणि सर्व संचालक मंडळ, शैक्षणिक मंडळ मालगाव यांचं एक मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतंय की त्यांचा कायम आमच्या पाठीवरती एक थाप असते, एक आशीर्वाद असतो की तुम्ही गुणात्मक दर्जा वाढवण्यापेक्षा मुलांच्या मध्ये चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करा. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. विद्यार्थ्यांमध्ये आज आपण बघतो की या मोबाईलच्या जगामध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये जे चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडणं गरजेचं आहे, यामध्ये थोडंसं बदल होत चाललेला आपणाला दिसून येतो. आज या स्पर्धेच्या युगामध्ये आई वडील, आजी आजोबा यांच्याबद्दल जे गुरुजन वर्ग यांच्याबद्दल जी आत्मीयता होती ती आत्मीयता नष्ट होत चाललेली आपणाला दिसून यायला लागलेली आहे. आणि हाच धागा आमच्या सर्व शैक्षणिक मंडळाच्या संचालकांनी पकडून आम्हाला त्यांनी सांगितलं की विद्यार्थी हा चारित्र्य संपन्न घडण्यासाठी त्याचा गुणात्मक विकास ज्या पद्धतीनं होतोय त्याच पद्धतीनं एक चारित्र्याचा विकास त्या ठिकाणी व्हावा आणि मुलांच्या मध्ये एक प्रकारची आदराची भावना निर्माण व्हावी, आई वडिलांच्या बद्दल आदर निर्माण व्हावा, यासाठी अशा प्रकारचे उपक्रमाचं आयोजन हे गेल्या वर्षापासून आम्ही करतोय. आणि मालगाव नगरीमधील सर्व पालक वर्ग, माता आणि पिता पालक वर्ग हे चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करत असतात. आज सकाळी 8 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. अगदी एखाद्या मंदिरात किंवा घरगुती एखाद्या कार्यक्रमात ज्या पद्धतीनं एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन किंवा पूजेचं आयोजन होत असतं, धार्मिक पूजेचा विधी होत असतो, त्याच पद्धतीचं माता पिता पाद पूजनाचा कार्यक्रम अगदी विधियुक्त पद्धतीनं आमच्या सर्व शिक्षक मंडळीनं त्या ठिकाणी व्यवस्थित पार पडलेला आहे. मला अभिमान वाटतोय की आज आमच्या शाळेचे जवळजवळ सर्व विद्यार्थी, त्यांना एक प्रकारचं वळणच आम्ही लावलेलं आहे की दररोज येताना घरातून आपल्या आईवडिलांच्या पाया पडून शाळेला येत असतात. आणि पालक सुद्धा आज अगदी उत्स्फूर्तपणे पालकांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे की सर, तुम्ही तुमच्या शाळेनं, तुमच्या संस्थेनं चालू केलेला हा उपक्रम अतिशय नावाजण्यासारखा आहे की दररोज आमचा मुलगा की आमच्या पाया पडल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाही. तर ही एक जमेची बाजू आहे. आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहतोय की काही मुलं आईवडिलांना सुद्धा किंमत देत नाहीत, मात्र ही एक चांगल्या प्रकारचं वळण देण्याचं काम आमची शाळा या ठिकाणी करत असल्याचे आपणाला दिसून येते. आणि यासाठी मोलाचं सहकार्य संस्थेचं आहे आणि त्याचबरोबर माझ्या सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग जो आहे त्यांचं सहकार्य या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी लागलेलं आहे. आणि त्याचबरोबर सांगली डिजिटलचे निशांत भंडारे साहेब जे आहेत यांचंही सहकार्य या कार्यक्रमासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीचं लाभतंय. मी सर्व मालगावचे जे ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांना मी विनंती करतो की आमची शाळा फक्त एक गुणात्मक दर्जा आम्ही वाढवत नाही, तर एक चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडवण्याचा आम्ही सर्वजण शिक्षक मंडळी प्रयत्न करतोय. त्यामध्ये सर्वांचं सहकार्य असणं अपेक्षित आहे. धन्यवाद. ठीक आहे, मी इथं थांबतो.
धन्यवाद सर. की अधिक खरंच एक चांगली शाळा एक या ठिकाणी मानली जाते SM high school junior college Malgaon. आणि या शाळेमार्फत जे काही विद्यार्थ्यांनी आताच्या या बदलत्या जगामध्ये विद्यार्थी कसं वागले पाहिजेत, आपण आपल्या जीवनाचा पाया कसा मजबूत केला पाहिजे, आपण या बदलत्या युगामध्ये कसं जीवन जगलं पाहिजे, एक ही आदर्श भावना या ठिकाणी व्यक्त ठेवून आणि हे जे शिक्षक स्टाफ आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रत्येक विद्यार्थ्यांना एक चांगली शिकवण देत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.